नमस्कार, क्रिएटिव्ह आर्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विणकामाच्या साहित्यांविषयी माहिती बघितली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विणकामाच्या टाक्यांविषयी बेसिक माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे खांब कसे विणायचे, साखळ्या कशा विणायच्या, खांबांचे प्रकार याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा स्लो होईल कारण हा व्हिडिओ ॲब्सोल्यूट बिगिनर्ससाठी आहे. तर विणकाम करताना सुरुवातीला आपल्याला एक स्लिप नॉट टाकावी लागते, म्हणजे आपण जे विणकाम करणार असतो ते सिक्युअर होतं किंवा लॉक होतं, सुटत नाही. तर ही स्लिप not कशी टाकायची सुरुवातीला ते बघूया. इथे मी लोकर घेतली आहे आणि विणकामासाठी सुई घेतली आहे. सुरुवातीला लोकरीचं पहिलं टोक घ्यायचं आहे. हा धागा थोडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे कारण काम झाल्यानंतर हा धागा आपण शेवटला शिवून घेतो किंवा गाठ मारून घेतो. तर हा धागा बोटावर असा गोल फिरवून घ्यायचा आहे या पद्धतीनं. त्यानंतर आता हे जे शेवटचं टोक आहे ते ह्या गोलमधून बाहेर काढून घ्यायचं आहे. तर ही झाली स्लिप not किंवा ज्याला आपण सरकती गाठ म्हणतो, कारण हा धागा असा खेचला की ही गाठ लगेच सुटते. स्लिप not करण्याची दुसरी पद्धत म्हणजे धागा बोटावर असा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर सुईनं हा धागा असा फिरवून घ्यायचा आहे. आता या लूपमधून सुई टाकायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे या पद्धतीनं. तर ही झाली स्लिप not. तर स्लिप not करण्याच्या ह्या कॉमन पद्धती आहेत. आता यापैकी तुम्हाला ज्या पद्धतीनं जमतंय त्या पद्धतीनं तुम्ही स्लिप not करून घ्यायची आहे. तर विणकाम करताना सुरुवातीला आपल्याला ही स्लिप not करून घ्यावी लागते आणि मग त्याच्यानंतर आपण साखळी विणतो. तर ही झाली स्लिप not. Slip not नंतर महत्त्वाचा भाग म्हणजे साखळ्या. तर साखळी विणण्यासाठी पहिल्यांदा स्लिप not करून घ्यायची आहे आणि हे हुक या स्लिप नॉटमधून बाहेर काढायचं आहे. आता ही जी गाठ आहे ती जास्त लूजसुद्धा सोडायची नाही किंवा जास्त टाईटसुद्धा घ्यायची नाही. टाईट घेतलं तर हा धागा इझिली दुसऱ्या लूपमधून बाहेर पडणार नाही आणि जास्त लूज घेतली तर या सुईतून हा धागा बाहेर पडेल आणि ज्या आपण साखळ्या विणू त्यासुद्धा लूज होतील. आता हे जे सुईचं टोक आहे ते डाव्या बाजूला घ्यायचं आहे या पद्धतीनं आणि धाग्याच्या मागून आता हा धागा या हुकमध्ये अडकवायचा आहे आणि हा धागा घेऊन सुई या लूपमधून बाहेर काढायची आहे या पद्धतीनं. परत एकदा बघूया. पुन्हा हे टोक डाव्या बाजूला घ्यायचं आहे, धाग्याच्या पाठीमागून धागा या हुकमध्ये घ्यायचा आहे आणि सुई बाहेर ओढायची आहे. आता प्रत्येक वेळी याच पद्धतीनं धागा सुईतून या लूपमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. विणकामातला हा महत्त्वाचा टाका आहे साखळी विणणे.
सुई ह्या लूपमधून जेव्हा मी बाहेर ओढते त्यावेळेस सुई पण मी थोडीशी वाकवते, म्हणजे अलगद सुई बाहेर पडते. त्याचप्रमाणे ह्या लूपमधून जेव्हा सुई बाहेर पडते तेव्हा मी थोडीशी तिथे स्पेस करते, म्हणजे सुई पटकन बाहेर येते या पद्धतीनं. त्यानंतर बोटावर जो धागा धरलेला आहे तो टाईटसुद्धा घ्यायचा नाही आहे आणि जास्त लूजसुद्धा सोडायचा नाही आहे. आता या पद्धतीनं ही आपल्याला साखळी विणून घ्यायची आहे. तर हे झालं साखळी कशी विणायची याबद्दल. तर आता आपण बघूया साखळी कशी मोजायची, किंवा ज्यावेळेस आपल्याला दहा साखळ्या पंधरा साखळ्या करायच्या असतात त्यावेळेस साखळ्या कशा मोजायच्या ते बघूया. तर ही झाली साखळी आणि हा साखळीचा समोरचा भाग आहे. आता ह्या साखळीमध्ये हा जो व्ही आकाराचा शेप दिसतोय हा प्रत्येक व्ही म्हणजे आपली एक साखळी आहे. तर साखळी मोजताना ही पहिली आपली स्लिप not आहे, त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. आता इथे आपल्या बारा साखळ्या तयार झाल्या आहेत आणि हा जो लूप आहे तो आपण साखळ्यांमध्ये काउंट करत नाही. तर आपण जी ही साखळी तयार केली तर हा वेणीसारखा दिसणारा जो भाग आहे तो साखळीचा समोरचा भाग आहे. त्यानंतर हा साखळीचा मागचा भाग आहे जो टाक्यासारखा दिसतोय. त्यानंतर ह्या साखळीमध्ये हा जो वरच्या बाजूला जो लूप दिसतोय ह्याला फ्रंट लूप म्हणतात. हा जो वरच्या बाजूचा लूप आहे डाव्या बाजूचा ह्याला फ्रंट लूप म्हणतात. त्यानंतर हा साखळीचा बॉटम लूप आहे. त्यानंतर हा जो पाठीमागचा भाग आहे इथे जो टाके घातल्यासारखा लूप दिसतोय ह्याला बॅक लूप म्हणतात. तर हे झालं साखळीबद्दल. आता ह्या साखळीवरती खांब कसे विणायचे ते आपण बघूया. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत सिंगल क्रोशेट, ज्याला मराठीमध्ये मुका खांब म्हणतात. पहिल्यांदा स्लिप not करून घ्यायची आहे आणि दहा साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. तर आता जो आपण हा मुका खांब करणार आहोत किंवा सिंगल क्रोशेट विणणार आहोत तर त्याची उंची एक साखळी इतकी असते, म्हणून दहा आणि एक अशा अकरा साखळ्या मी विणून घेतल्या आहेत. या खांबाची उंची एक साखळी इतकी असते, म्हणून ही पहिली चेन किंवा ही पहिली साखळी आपण स्किप करणार आहोत आणि ही जी सुई आहे ती दुसऱ्या साखळीमधून बाहेर काढायची आहे.
आता ही सुई मी दुसऱ्या लूपमधून बाहेर काढते. त्यानंतर हुकमध्ये धागा घ्यायचा आहे आणि या लूपमधून बाहेर यायचं आहे. आता इथे दोन लूप झाले, पुन्हा धागा घ्यायचा आहे आणि ह्या दोन्ही लूपमधून बाहेर काढायचा आहे. त्यानंतर पुन्हा पुढच्या साखळीमध्ये सुई टाकायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे, पुन्हा हुकमध्ये धागा ओढून घ्यायचा आहे आणि दोनातून एक या पद्धतीनं. आता याच पद्धतीने सगळे आपल्याला सिंगल क्रोशे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर नवीन विणकाम शिकत असाल तर सगळेच टाके एकसारखे येतील असंही नाही. सुरुवातीला काही साखळ्या मिस होतील किंवा थोडं मागं पुढेही होईल, पण काही हरकत नाही. अगदी सुरुवातीला हे होतं आणि ते प्रॅक्टिस करून मग तुम्हाला परफेक्ट विणता येईल. तर हे जे टाके तयार झाले यांना मुका खांब किंवा सिंगल क्रोशे म्हणतात. आता इथे मी शेवटच्या साखळीमध्ये सिंगल क्रोशे विणून घेते. आता आपले सिंगल क्रोशे विणून झाले की साधारण या पद्धतीनं दिसतील. आता हा धागा इथे मी कट करणार आहे, कारण प्रत्येक खांब एकापेक्षा वेगळा कसा आहे ते दाखवण्यासाठी मी हा धागा इथे कट करते. तर हा झाला मुका खांब किंवा ह्याला सिंगल क्रोशेट म्हणतात. त्यानंतर आपण बघणार आहोत हाफ डबल क्रोशे किंवा अर्धा खांब. सुरुवातीला स्लिप स्टिच करून घ्यायची आहे आणि दहा साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. तर अर्ध्या खांबाची उंची ही दोन साखळ्या इतकी असते, म्हणून मी इथे अकरा साखळ्या विणून घेतल्या आहेत. आता सुरुवातीला आपण दोन साखळ्या स्किप करणार आहोत आणि तिसऱ्या साखळीमध्ये विणायला सुरुवात करणार आहोत. पहिल्यांदा सुईवरती एक लूप घ्यायचा आहे. आता आपण तिसऱ्या साखळीमध्ये सुई टाकून घ्यायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आता ह्या सुईवरती एकूण तीन लूप झाले आहेत. इथे हे तीन लूप झाले आहेत. तर पुन्हा लोकरीचा वेढा घ्यायचा आहे आणि ह्या तिघांचा एक करायचा आहे या पद्धतीनं. तर हा झाला हाफ डबल क्रोशे. पुन्हा सुईवरती लूप घ्यायचा आहे, पुढच्या चेनमध्ये सुई टाकायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे आणि तिघांचा एक. तर हा झाला हाफ डबल क्रोशे किंवा अर्धा खांब. आता याच पद्धतीनं सगळे हाफ डबल क्रोशेट किंवा अर्धे खांब विणून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं हा अर्धा खांब तयार होतो.
सुरुवातीला हे विणकाम लगेचच जमेल असंही नाही, सरावानं हळूहळू हे खांब विणायला जमतात. आता इथे मी हा शेवटच्या साखळीमध्ये शेवटचा खांब विणून घेते. सुईवरती लूप घेऊन या शेवटच्या साखळीमधून सुई टाकून घेतली आणि सुईवरती लूप घेऊन तिघांचा एक, या पद्धतीनं हे हाफ डबल क्रोशे तयार झाले आहेत किंवा अर्धा खांब. तर इथं मी हा धागा कट करते. तर हा झाला दुसरा खांब, ज्याला आपण अर्धा खांब किंवा हाफ डबल क्रोशे म्हणतो. त्यानंतर आपण पुढचा खांब बघणार आहोत, डबल क्रोशे किंवा ज्याला मराठीमध्ये खांब म्हणतात आणि तो डी सी या अक्षरांनी दाखवतात. या खांबाची उंची तीन साखळ्या इतकी असते, म्हणून मी दोन साखळ्या इथे एक्स्ट्रा करणार आहे. दहा, अकरा आणि बारा या पहिल्या तीन साखळ्या आपण एक डबल क्रोशे म्हणून काउंट करणार आहोत आणि पुढचा टाका आपण नवव्या साखळीमध्ये करणार आहोत. आता इथे पहिल्या तीन साखळ्या, दोन आणि तीन, ह्या तीन साखळ्या आपण स्किप करणार आहोत आणि चौथ्या साखळीमध्ये आपल्याला टाका घालायचा आहे. त्यासाठी सुईवरती एक वेढा घ्यायचा आहे. त्यानंतर सुई आता इथे चौथ्या साखळीमध्ये घालायची आहे. त्यानंतर सुईवरती पुन्हा वेढा घ्यायचा आहे आणि ह्या लूपमधून सुई बाहेर काढायची आहे. आता इथे एकूण तीन लूप झाले. पुन्हा सुईवरती धागा घ्यायचा आहे आणि दोन लूपमधून बाहेर काढायचा आहे. आता सुईवरती पुन्हा दोन लूप झाले. आता ह्या दोनांचा एक, तर आता हा इथे डबल क्रोशा तयार झाला. तर ह्या तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब आणि हा दुसरा. तर आता इथून पुढे आपण पुढचे खांब विणून घेणार आहोत. सुरुवातीला सुईवरती असा एक वेढा घालून घ्यायचा आहे. आता जिथे आपण खांब केला त्याच्या पुढच्या साखळीमध्ये सुई टाकायची आहे. त्यानंतर सुईतून हा लूप बाहेर काढायचा आहे. पुन्हा दोनातून एक आणि दोनातून एक. आता याच पद्धतीनं मी पुढचे सगळे खांब विणून घेणार आहे. या पद्धतीनं आपण डबल क्रोशे तयार करून घेणार आहोत.
आता इथे शेवटच्या साखळीमध्ये मी हा शेवटचा डबल क्रोशे विणून घेते. तर हा झाला विणकामामधला खांब, ज्याला आपण डबल क्रोशे म्हणतो किंवा दोन वेढ्यांचा खांब. त्यानंतर आपण बघणार आहोत मोठा खांब, ज्याला ट्रेबल क्रोशेट म्हणतात. म्हणून इथं मी दहा प्लस तीन अशा तेरा साखळ्या तयार करून घेतल्या आहेत. आता इथे आपण पहिल्या चार साखळ्या स्किप करणार आहोत. त्यानंतर सुईवरती असे दोन लूप घ्यायचे आहेत. या खांबाची उंची चार साखळ्या इतकी असते, म्हणून चार साखळ्या सोडून पाचव्या साखळीमध्ये आपण सुई टाकणार आहोत. त्यानंतर सुईवरती धागा घेऊन बाहेर काढायचा आहे. आता सुईवरती चार लूप आहेत. पहिल्या दोन मधून लूप बाहेर काढायचा आहे. आता इथे पुन्हा तीन लूप झाले. त्यानंतर पुन्हा दोनचा एक आणि पुन्हा दोनचा एक. तर हा झाला उंच खांब किंवा मोठा खांब, ज्याला ट्रेबल क्रोशेट म्हणतो किंवा ट्रिपल क्रोशे म्हणतो. पुन्हा बघूया, सुईवरती आपण दोन लूप घेणार आहोत, एक आणि दोन, दोन लूप घेतले. त्यानंतर पुढच्या साखळीमध्ये, आता आपण जिथे खांब तयार केला त्याच्या पुढच्या साखळीमध्ये सुई घालायची आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता इथे चार लूप झाले. पुन्हा सुईवरती धागा घ्यायचा आहे आणि दोन लूपमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे तीन लूप उरले. पुन्हा सुईवरती लूप घेऊन दोन लूपमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि ह्या दोनांचा पुन्हा एक. आता याच पद्धतीनं आपल्याला हे खांब विणून घ्यायचे आहेत. तर हा झाला ट्रेबल क्रोशे किंवा ज्याला ट्रिपल क्रोशेट म्हणतात आणि मराठीमध्ये याला उंच खांब किंवा तीन वेढ्यांचा खांब म्हणतात, ज्याला टी आर या अक्षरांनी दाखवतात. तर जेव्हा आपल्याला विणकामामध्ये ठराविक उंची गाठायची असते किंवा मोठे खांब टाकायचे असतात तर त्यावेळी आपण ह्या खांबाचा वापर करतो.
आता हा शेवटचा खांब शेवटच्या साखळीमध्ये मी विणून घेते. हे विणकाम करत असताना जर काही चुकल्यासारखं वाटलं, साखळ्या मिस झाल्या किंवा प्रॉपर आलं नाही तर प्रॅक्टिससाठी तुम्ही पुन्हा धागा ओढून हे घालवून पुन्हा विणकाम करू शकता. इथं सुद्धा मी एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हा शेवटचा खांब असे दहा खांब विणून घेतले आहेत. तर आज आपण साखळी कशी विणायची आणि हे चार खांब कसे विणायचे ते बघितलं. आता आपण सगळे खांब पुन्हा बघूया. तर ही झाली साखळी. त्यानंतर हा झाला सिंगल क्रोशेट, ज्याला मुका खांब म्हणतात आणि ह्याची उंची एक साखळी इतकी असते. त्यानंतर हा झाला हाफ डबल क्रोशेट किंवा ज्याला अर्धा खांब म्हणतात आणि याची उंची दोन साखळी इतकी असते. त्यानंतर डबल क्रोशेट, ज्याला खांब म्हणतो आणि ज्याची उंची तीन साखळी इतकी असते आणि हा शेवटचा ट्रेबल क्रोशेट, ज्याची उंची चार साखळ्यांइतकी असते. तर आज आपण बघितलं साखळी कशी विणायची, त्याचप्रमाणे khambanche prakar बघितले, खांब कसे विणायचे ते बघितलं. पुढच्या भागामध्ये आपण चौकोन कसा विणायचा, छोटा ज्याला ग्रॅनी स्क्वेअर म्हणतात, तर हा स्क्वेअर कसा विणायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.